नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत का करतात, काय आहे त्याच्यामागे शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण, कोणत्या देवता आहेत ह्या व्रताच्या आणि यामागे कोणत्या देवतेची कथा आहे आणि वडाचे काय महत्त्व आहे ते संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जे नवीन असाल त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर वटपौर्णिमा हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमा या तिथीला करतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि 7 जन्म त्याच्या प्राप्तीसाठी हिंदू स्त्रिया हे व्रत करतात. वादविवादात यमाला हरवून हरण केलेले पतीचे प्राण परत मिळवणाऱ्या सावित्रीच्या पतिव्रतेचे प्रतीक म्हणून हे व्रत केले जाते. सावित्री आणि यमाचे वटवृक्षाखाली संभाषण झाल्यामुळे या दिवशी वटवृक्षाला महत्त्व प्राप्त झाले. वटवृक्ष आणि वटपौर्णिमा यांचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. भरतखंडात प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतापैकी सावित्री ही आदर्श मानलेली आहे. तसेच तिला अखंड सौभाग्याचे प्रतीकही मानले जाते. सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताचा आरंभ केला. वटपौर्णिमा या व्रताची मुख्य देवता सावित्रीसह ब्रह्मदेव असून सत्यवान, नारद आणि यमधर्म या उपांग देवता आहेत. तर वटपौर्णिमा करण्याची पद्धत, प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प करावा. नंतर वडाचे षोडशोपचारे पूजन करावे. पूजेत अभिषेक झाल्यानंतर वडाला सूत्रवेष्टन करावे, म्हणजे वडाच्या खोडाभोवती सुती धाग्याने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजे उजव्या दिशेने पाच पाच वेळेस हा धागा गुंडाळावा. पूजेच्या शेवटी अखंड सौभाग्य लाभू दे, जन्मोजन्मी हाच पती लाभू दे, तसेच धनधान्य आणि कुल यांची वृद्धी होऊ दे अशी सावित्रीसह ब्रह्मदेवाला प्रार्थना करावी. तर वटवृक्षाचे महत्त्व, यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी 3 दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शास्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. प्रलय झाला तरी वटवृक्ष असतोच, तो युगांताचा साक्षीदार आहे. वेळेच्या अभावी काही शहरामध्ये काही स्त्रिया वडाची फांदी आणून घरीच वडपूजन करतात. त्यापेक्षा वडाच्या झाडातून अधिक लाभ मिळतात, त्यामुळे वडाच्या झाडाचीच पूजा करावी. वडाच्या मूळ खोडामध्ये अधिक प्रमाणात शिवतत्व समावलेले असल्याने प्रत्यक्ष झाडाची भावपूर्णरित्या पूजा करून 30% तर केवळ फांदीच्या पूजेने 2-3% एवढ्याच प्रमाणात लाभ मिळण्यास सहाय्य होते. मूळ खोडविरहित झाडाची फांदी ही झाडाच्या मूळ चेतनापासून विलग झाल्याने तिच्यामध्ये अचैतन तत्व अधिक प्रमाणात असल्याने तिची चैतन्यग्रहण आणि प्रक्षेपण करण्याची क्षमताही अतिशय नगण्य असते. फांदीतील अचेतन तत्वाचा परिणाम म्हणून तिचा चैतन्यवहन करण्याची क्षमताही अतिशय नगण्य असल्याने घरी वडाची फांदी आणून पूजा करण्याने फारसा लाभ मिळत नाही. ज्या ठिकाणी नैसर्गिकता अधिक असते त्या ठिकाणी चेतनेचे प्रमाणही अधिक असल्याने चैतन्याच्या फलप्राप्तीचे प्रमाणही अधिक असते. तर काही स्त्रिया वडाचे चित्र काढून त्याची पूजा करतात, पण यातून अधिक लाभ मिळत नाहीत. त्यासाठी 50%च्या पुढे पूजकाची पातळी असायला हवी. कागदावर वडाचे चित्र काढून त्याची पूजा करून इष्ट चैतन्याची फलप्राप्ती करण्यासाठी पूजकाची पातळी 50%च्या पुढे हवी, तरच पूजकाच्या अव्यक्त भावाच्या प्रमाणात चित्राला देवत्व प्राप्त होऊन पूजकाला चैतन्य प्राप्त होते, अन्यथा नाही. नाहीतर याचा सर्वसामान्य जीवाला 1-2% एवढ्या प्रमाणातच लाभ मिळण्यास सहाय्य होते. तर आता वडाचे महत्त्व बघूया. वडाचे झाडाचे सूक्ष्म परीक्षण काय आहे? वडाच्या झाडात परमेश्वरी तत्व अगोदरच कार्यरत असतात. वटपूजन करताना स्त्रीमध्ये भावाचे वलय निर्माण होतात. ईश्वरी अनुसंधान होणे. पूजा सांगणाऱ्या पुरोहिताच्या अनाहत चक्राच्या ठिकाणी मंत्रशक्तीचे वलय निर्माण होतात आणि त्याच्या मुखातून मंत्रशक्तीच्या प्रवाहाचे वातावरणात प्रक्षेपण होते. झाडात परमेश्वराकडून निर्गुण तत्वात्मक प्रवाह आकृष्ट होतो. झाडात निर्गुण तत्वात्मक वलय निर्माण होतात. झाडात निर्गुण तत्वात्मक कण कार्यरत असतात. झाडात ईश्वराकडून आनंदाचा प्रवाह येतो. आनंदाचे वलय निर्माण होतात. झाडात चैतन्याचा प्रवाह आकृष्ट होतो. झाडातून तसेच त्याच्या पारंब्या आणि इतर भाग यातून चैतन्याच्या प्रवाहाचे वातावरणात प्रक्षेपण होते.
झाडात तसेच वातावरणात चैतन्याचे प्रक्षेपण होते. झाडातून पूजन करणाऱ्या स्त्रीकडे चैतन्याच्या प्रवाहाचे प्रक्षेपण होते. स्त्रीमध्ये चैतन्याचे वलय निर्माण होते. ईश्वराकडून चैतन्यरूपी आशीर्वादाचा प्रवाह स्त्रीकडे आकृष्ट होतो. स्त्रीच्या शरीरात शक्तीचे वलय निर्माण होतात. तिच्या देहात शक्तीचे कण कार्यरत स्वरूपात फिरतात. तिच्या देहाभोवती संरक्षक कवच निर्माण होतात. हा वटवृक्ष शिवतत्वस्वरूपी चैतन्याने भरित वृक्ष आहे. किरणांच्या रूपात भ्रमण करणारे शिवतत्व केंद्रबिंदूतून चैतन्य किरण प्रक्षेपित होतात. चैतन्याचे वलय प्रक्षेपित होतात. तर असे या वडाचे महत्त्व आहे आणि या वटवृक्षाकडून अशा शक्ती आपल्याला लाभतात. त्यामुळे वडाच्या झाडाची फांदी वडाच्या झाडापासून वेगळी करून तिची पूजा करणे अयोग्य आहे. झाडापासून त्याची एखादी फांदी वेगळी केली असता तिच्यातील सजीव धारणा संपते आणि ती फांदी निर्जीव बनते. वटपौर्णिमेच्या दिवशी काही स्त्रिया बाजारातून वडाच्या झाडाची फांदी आणून तिचे पूजन करतात, परंतु स्त्रियांना त्याचा फारसा लाभ होत नाही. असे पूजन करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीचा अवयव वेगळा करून तिच्या त्या अवयवाचा वापर करणे होय. वडाच्या झाडाच्या फांदीत तत्वस्वरूपात थोड्या प्रमाणात चैतन्य वलय स्वरूपात कार्यरत असतात. पूजन करणाऱ्या सामान्य स्त्रीमध्ये भाव नसल्यामुळे कर्मकांड केल्याप्रमाणे केवळ करायची म्हणून कृती केल्याने तिच्यामध्ये भावनेचे वलय निर्माण होतात. वडाच्या झाडाच्या फांदीतील सजीव तत्व संपल्यामुळे तिच्या रज तमप्रधान वलय निर्माण होतात. या वलयातून वातावरणात तमोगुणी प्रवाहाचे प्रक्षेपण होते. वातावरणात तमोगुणी कणाचे प्रक्षेपण होतात. फांदीतील रजतम प्रधान वलयातून पूजन करणाऱ्या स्त्रीच्या दिशेने तमोगुणी प्रवाहाचे प्रक्षेपण होतात. स्त्रीमध्ये रज तमप्रधान वलय निर्माण होतात. फांदीच्या वाळणाऱ्या पानावर वायुमंडलातील वाईट शक्तींनी आक्रमण करतात. व्यक्तीला स्वतःच्या सोयीनुसार देव हवा असतो, पण ते शक्य नाही. त्यामुळे अशा प्रकारे पूजन करून कोणाला फारसा लाभ होत नाही. वटवृक्ष हा शिवरूपी आहे. वडाच्या खोडात गर्भसाळुंकेचा वास असतो. वडाच्या खोडाच्या उभ्या छेदावर जी सूक्ष्म वलये असतात त्या वलयामध्ये सुप्त लाटारूपी लहरीचे प्रमाण अधिक असते. या लहरी ब्रह्मांडातील शिवतत्व आकृष्ट करून घेतात आणि आवश्यकतेप्रमाणे वायुमंडलात प्रक्षेपित करतात. वटपौर्णिमा या तिथीला ब्रह्मांडात येणाऱ्या शिवतत्वाच्या लहरी या क्रियाशक्तीशी निगडित असतात. ज्यावेळी वडाच्या खोडाला मध्यभागी सुती धाग्यांनी गुंडाळले जाते, त्यावेळी जीवाच्या भावऊर्जेप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होतात आणि सुती धाग्यामध्ये संक्रमित होऊन बद्ध होतात. सुती धागा हा पृथ्वी आणि आप या तत्वांशी निगडित असल्याने या सुती धाग्यामुळे देवतेचे तत्व आकृष्ट होऊन ते दिवसभर वायुमंडलात प्रक्षेपित होत राहतात. कालांतराने या लहरी भूमीतून दूरवर संक्रमित होतात. यामुळे संपूर्ण भूमी चैतन्यमय बनते. शिवरूपी वडाची पूजा करणे म्हणजे त्या वडाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची करुणामय भावाने पूजा करणे होय. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव यांच्या संयुक्त क्रियेने व्यवहारातील कर्मसाधना बनून त्याचा जीवाला लाभ मिळण्यास सहाय्य होते. म्हणून या दिवशी वडरूपातील शिवाला स्मरून पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी प्रार्थना करून कर्माला शक्ती शिव यांची जोड देऊन ब्रह्मांडातील शिवतत्वाचा यथायोग्य लाभ करून घ्यायचा असतो. मार्कंडेय ऋषीने सांगितलेली कथा अशा प्रकारे आहे. जेव्हा यमदूत सावित्रीच्या पतिव्रताच्या तेजासमोर भयभीत झाल्याने सत्यवानाचे प्राण हरण करण्यासाठी स्वतः यमदेवाला यावे लागले. सत्यवानाची जीवनयात्रा समाप्त झाल्यानंतर त्याचे प्राण घेऊन जाण्यासाठी यमदूत त्याच्यासमोर उपस्थित झाले. मात्र त्यावेळी सत्यवानाचा देह सावित्रीच्या मांडीवर होता. तिच्या पतिव्रताच्या तेजासमोर यमदूतांना उभे राहणेही कठीण झाले. त्यामुळे साक्षात यमदेवच त्याचे प्राणहरण करण्यासाठी गेला. त्याने आपल्या सामर्थ्याने सत्यवानाचे प्राण शरीरातून काढून घेतले. यमदेव सत्यवानाचा प्राण घेऊन निघाल्याचे बघून सावित्री त्याच्या मागे चालू लागली. सावित्रीला बघून यमदेव म्हणाला, सावित्री, तुझी जीवनरेखा अजून संपली नाही, त्यामुळे तुला माझ्या मागून येता येणार नाही, तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवन, मी तुमच्या पाठीमागून येत नाही, मी माझ्या पतीच्या मागून चालत आहे. यावर यमदेव म्हणाला, तुझा पती वनामध्ये मृत्यू येऊन पडला आहे, तेव्हा त्याचे मरणोत्तर क्रियाकर्म करून त्याच्या आत्म्याला गती दे. धर्मशास्त्रानुसार ते तुझे कर्तव्य आहे.
यमदेवाच्या या विधानावर सावित्री म्हणाली, हे भगवन, जे वनामध्ये मृत होऊन पडले आहे ते शरीर म्हणजे माझा पती नाही. ते माझ्या पतीचे शरीर आहे. ते शरीर पंचमहाभूतांनी निर्माण केले आहे. त्यात माझा पती राहत होता. माझ्या पतीला तर तुम्ही घेऊन निघाला आहात. धर्मशास्त्र सांगते, पत्नीने नेहमी पतीच्या मागून जावे. तेच धर्माचरण मी करत आहे आणि धर्माचरण करण्यापासून मला कुणीही रोखू शकत नाही. सावित्रीचे हे उत्तर म्हणजे आत्मनात्मविवेकाचे उत्तम उदाहरण आहे. यमदेव हा स्वतः धर्मराज आहे. साहजिकच तो धर्माचरणापासून कुणाला रोखू शकत नाही. अशा प्रकारे धर्मसंकटात सापडलेल्या यमदेवाने सावित्रीला म्हटले, तुझ्या या उत्तराने मी प्रसन्न झालो आहे, पण मला माझे कर्तव्य सोडता येणार नाही. त्यामुळे पतीला जिवंत करण्याच्या बदल्यात तू एक वर माग. यावर सावित्री म्हणाली, हे भगवन, माझे सासू सासरे नेत्रहीन आहेत, त्यांना नेत्र प्रदान करा. सावित्रीचे बोलणे ऐकून यमदेवाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, आत्ताच तू नश्वर शरीरावर भाष्य केलेस, मग वर मागण्यास सांगितल्यावर तू त्याच शरीराच्या नश्वर नेत्रांचा वर कसा मागितलास? सावित्री म्हणते, हे देवा, मनुष्य नेत्रहीन असला तरी तो आंधळा असत नाही, हे सत्य आहे. त्याला ज्ञानाची दृष्टी असते. पण जोपर्यंत जीवन आहे अन दृष्टिगोचर जगात कर्मे करायची असतात तर उत्तम धर्माचरण करण्यासाठी शरीर सुदृढ असायला हवे. सूक्ष्म ज्ञानेंद्रियाच्या समवेत स्थूल ज्ञानेंद्रियेही सक्षम असायला हवीत. यमदेव या उत्तराने प्रसन्न झाला. सासू सासऱ्यांना नेत्र प्रदान करून सावित्रीला परत जायला सांगितले. तरीही सावित्री पुन्हा यमदेवाला मागून चालू लागली. सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून आता मात्र यमदेव संतापला. तो म्हणाला, सावित्री, मी तुला जे पाहिजे ते सर्व दिले. यापुढे तू येऊ नकोस. हवा तर तू आणखी एक वर माग, पण तू मागे येऊ नकोस. यावर सावित्री म्हणते, भगवन, धर्मशास्त्र सांगते देवतांच्या दर्शनानेच माणसाचे कष्ट दूर होतात. मात्र माझे कष्ट अजून दूर झालेले नाहीत. मी आपल्या शरण आले आहे. आपण माझ्यावर कृपा करा आणि आमचे धर्माचे राज्य आमच्या नंतरही अबाधित राहण्यासाठी 100 पुत्रांचे वरदान द्या. आता धर्मराज्य अबाधित ठेवण्यासाठी वर मागणाऱ्या सावित्रीवर यमराज प्रसन्न झाला आणि त्याने तिला 100 पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला. साहजिकच त्यासाठी सत्यवानाला जीवदान देणे यमराजाला भाग पडले.
सावित्री पुन्हा यमराजाच्या मागून चालू लागली. यावर यमराज म्हणाला, तुला हवे ते वर दिले, आता तू माझ्या मागून का येतेस? यावर सावित्री म्हणते, तुम्ही मला मोठ्या धर्मसंकटात टाकले आहे. त्यातून मार्ग कसा काढावा ते मला समजत नाही. तुम्ही सत्यवानाचे प्राणहरण केल्याने वृद्धापकाळात मला सासू सासऱ्यांची सेवा करायची. दुसऱ्या बाजूने माझ्या वडिलांना पुत्र नसल्याने त्यांच्या राज्याचे दायित्व मला बघावे लागेल. मी अडचणीत सापडले आहे. मला तुमच्याविना कोण सोडवणार? सावित्रीची वाक्पटुता बघून यमदेवाने तिच्या वडिलांना पुत्र होण्याचा वर दिला आणि परत जाण्यास सांगितले. तरीही सावित्रीने यमदेवाचा पाठलाग चालूच ठेवला. सावित्रीला पुन्हा पाठीमागून येताना बघून यमदेवाने तिला येण्याचे कारण विचारले. तेव्हा सावित्री म्हणाली, हे भगवन, धर्मशास्त्र सांगते, संतांची कृपा, सत्संग आणि देवदर्शन अत्यंत भाग्यवंताला लाभते. ते प्राप्त झाल्यानंतर मनुष्याने सर्वस्वाचा त्याग करून त्याच्या चरणी राहावे. मग मी तुमचा सत्संग कसा सोडू? मला धर्माचरण करण्यापासून रोखू नका. या उत्तराने धर्मसंकटात पडलेल्या यमदेवाने तिला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने सासू सासऱ्याचे गेलेले राज्य परत मागितले. सावित्रीने सासऱ्यांचे राज्य परत मिळवण्याचा वर मागितल्याने यमराज पुन्हा अचंबित झाला. त्याने विचारले, सावित्री, तू आत्ताच सर्वस्वाचा त्याग करून संतांची कृपा आणि देवतांचे दर्शन यांचे महत्त्व सांगितलेस. मग वर मागताना राज्य का मागितलेस? यावर सावित्री म्हणते, हे भगवन, धर्मशास्त्र सांगते, मनुष्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी स्वतःच्या समवेत इतरांकडूनही धर्माचरण करून घेतले पाहिजे. इतरांकडून धर्माचरण करून घेण्यासाठी राजधर्मासारखा दुसरा उत्तम मार्ग नाही. राज्यसत्ता हातात असेल तर सर्वांना धर्माचरण करणे सोपे होते. धर्म टिकवून ठेवण्यासाठीच मी हा वर मागितला. यमराज प्रसन्न झाला आणि त्याने वर दिला. शेवटी यमदेवाने सावित्रीला विचारले, सत्यवानाचे आयुष्य अवघे एक वर्ष उरल्याची कल्पना नारद मुनींनी तुला दिली होती. तू राजकन्या होतीस. तुला सत्यवानापेक्षा सुंदर आणि पराक्रमी राजकुमार भेटला असता. तरीही तू पती सत्यवानालाच का निवडलेस? यावर सावित्रीने उत्तर दिले, जेव्हा मी वनात सर्वप्रथम सत्यवानाला बघितले तेव्हा तो आपल्या अंध मातापित्याची अतिशय मनापासून सेवा करत होता. खडतर परिस्थितीतही शांत राहून आनंदाने जो मातापित्याची सेवा करतो त्याच्यात निश्चितच दिव्य आत्मा वास करत असणार असे मला वाटले. निव्वळ शारीरिक सौंदर्य आणि पराक्रम मनाला आनंद आणि शांती यांची अनुभूती देऊ शकत नाही. म्हणूनच तेजस्वी आत्मा असलेल्या सत्यवानाला मी पती मानले. वटपौर्णिमा या व्रतामधून धर्माचरण करण्याची बुद्धी सर्व सुवासिनींना प्राप्त हो आणि सर्व स्त्रिया धर्मचरणी होत, हीच श्री महादेवाच्या परात्पर गुरुदेवांच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.